नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्रभर सध्या सातबाराशी संबंधित जिवंत सातबारा ही मोहीम पूर्ण जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये आणि गावागावामध्ये सुरू झालेली आहे. बऱ्याचशा शेतकरी बांधवांना जिवंत सातबारा ही मोहीम कशासंबंधी आहे, त्याचबरोबर त्याला लागणारी कागदपत्रे काय आहेत आणि हे केल्यानंतर त्याचा आपल्याला काय फायदा होणार आहेत हे प्रश्न निश्चितपणे पडलेले असतील. बरेचसे विद्यार्थी मित्रसुद्धा आपला जर हा व्हिडिओ बघत असतील तर त्यांच्या पालकांनासुद्धा ते सांगू शकतील की जिवंत सातबारा मोहिमेमध्ये त्यांनी आपला सातबारा अपडेट करून किंवा जिवंत करून घ्यायचा आहे. शेतकरी बांधवांनो, जिवंत सातबारा हा जो उपक्रम आहे तर तो महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागाने एकोणावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी एक जी आर त्या ठिकाणी काढला आणि त्या जी आरच्या अनुषंगाने महाराष्ट्रभर हा उपक्रम सुरू झालेला आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या शंभर दिवसांच्या कृती आराखड्यामध्ये या जिवंत सातबारा उपक्रमाचा देखील अंतर्भाव करण्यात आलेला आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यामध्ये चिखली म्हणून तालुका आहे. या चिखली तालुक्यामध्ये माझे सन्मित्र TAHSILDAR संतोष काकडे यांनी चिखली तालुक्यात अतिशय यशस्वीपणे जिवंत सातबारा ही मोहीम त्या ठिकाणी राबवलेली आहे आणि या मोहिमेची दखल घेऊन महसूल मंत्री यांनी महाराष्ट्रभर हा जिवंत सातबारा उपक्रम सुरू केलेला आहे. आता याच्यामध्ये काय काय असणार आहे मित्रांनो, जिवंत सातबारा म्हणजे एखादा सातबारा जर मयत खातेदार त्याच्यावर वर्षानुवर्ष असेल तर तो सातबारा मृत म्हणून बघितला जातो. मग हा मृत असलेला जो सातबारा आहे तर तो ना त्यांच्या वारसांना कामात येत, ना कोणत्या अनुदानासाठी कामात येतो किंवा बँकेमध्ये हा मृत खातेदार जर त्या सातबाऱ्यावर असेल तर याचा फायदा काहीच होत नाही. मग हा मृत खातेदार जर त्या सातबाऱ्यावर वर्षानुवर्ष असेल तर ह्या मृत झालेल्या सातबाऱ्याला आपल्याला जिवंत करायचं आहे. म्हणजेच जे आज रोजी त्यांचे कायदेशीर वारस जिवंत आहेत तर त्यांना सातबाऱ्यावर खातेदार म्हणून नोंद करायची आहे. मग ही प्रक्रिया तुम्हाला यापूर्वी माहितीच आहे की एखादा व्यक्ती मयत झाला तर त्या मयत झालेल्या व्यक्तीचे जे वारस असतात तर त्यांची नोंद वारस नोंद म्हणून त्या ठिकाणी केली जात असते. मित्रांनो, यापूर्वीसुद्धा बऱ्याच वेळेला तुम्ही वारस नोंद केलेली असेल, परंतु या मोहिमेच्या अंतर्गत जर तुम्ही केलं तर ते निश्चितच पंधरा ते वीस दिवसाच्या आत मुदत शासनाने दिलेली आहे तलाठी यांना की त्या मुदतीमध्येच त्यांनी सातबाऱ्यावर वारसांची नावे नोंद करायची आहे. मग ही मुदत कशा पद्धतीने दिली आहे ते आपण बघणार आहोत. याच्यामध्ये एक एप्रिल ते पाच एप्रिल जे ग्राम महसूल अधिकारी आहेत म्हणजे तलाठी आहेत, तर त्या तलाठ्यांनी गावामध्ये चावडी वाचन करायची आहे. जे मयत खातेदार आहेत तर त्यांची यादी त्या ठिकाणी वाचन करून गावामध्ये या मोहिमेबाबत जनजागृती करायची आहे. मग पाच एप्रिलनंतर सहा एप्रिल ते वीस एप्रिल दरम्यान ज्या ज्या खातेदारांना किंवा ज्या ज्या वारसांना आपला सातबारा जिवंत करून घ्यायचा आहे, म्हणजे त्यांची नावे त्या ठिकाणी नोंदवायची आहेत, तर अशा ठिकाणी एक अर्ज लागेल त्या वारसांचा. त्यानंतर जो व्यक्ती मयत झालेला आहे सातबाऱ्यावरील, मग एखाद्या वारसाचे ते वडील असतील, आई असेल, कोणी भाऊ असेल वगैरे, जे मयत आहेत तर त्या मयताचा मृत्यू दाखला त्या ठिकाणी लागणार आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे कायदेशीर जर वारसाची नोंद असेल, म्हणजे कोर्टातून जर सक्सेशन सर्टिफिकेट काढलेलं असेल किंवा इतर कायदेशीर वारसांची नोंद असेल तर त्या ठिकाणी तुम्ही तो कागदसुद्धा जोडू शकतात. किंबहुना त्या ठिकाणी स्वयंघोषणापत्र कायदेशीर वारस असल्याबाबत त्या ठिकाणी तुम्ही ते सुद्धा जोडू शकतात, ॲफिडेव्हिट ज्याला आपण म्हणतो. त्यानंतर सरपंच, ग्रामसेवक आणि पोलीस पाटील यांचा सुद्धा दाखला त्या ठिकाणी घेणं आवश्यक आहे, जेणेकरून हे या या गावातील रहिवासी आहेत आणि त्यांचे वारस खालीलप्रमाणे आहेत, असे असे मृत झालेले आहेत, त्यामुळे त्यांचे वारस हे खालीलप्रमाणे आहे, असा दाखला त्या ठिकाणी जोडणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमचं आधार ओळखपत्र, रहिवासी असल्याचा दाखला, हे डॉक्युमेंट त्या ठिकाणी दिले की त्यानंतर अर्जासकट ही पूर्ण केस जर तुम्ही तलाठी यांच्याकडे, ग्राम महसूल अधिकारी यांच्याकडे दाखल केली तर निश्चितपणे वीस एप्रिल पूर्वीपर्यंत ई फेरफार प्रणालीमध्ये त्या ठिकाणी तुमची वारस नोंद टाकली जाणार आहे. आणि त्यानंतर एकवीस एप्रिल ते दहा मेपर्यंत, म्हणजे एकवीस एप्रिल ते दहा मे या कालावधीमध्ये त्या ठिकाणी मंडळ अधिकारी हे या महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टच्या नियमानुसार त्या ठिकाणी नोंद जर कायदेशीर असेल, योग्य असेल, कागदपत्रांची पडताळणी त्यांनी केली असेल तर ते त्या ठिकाणी दहा मेपर्यंत ही फेरफार नोंद, वारस नोंद जी आहे तर ती ते मंजूर करतील आणि त्यानंतर अकरा मे रोजी तुम्हाला फ्रेश असा सातबारा त्या ठिकाणी वारसांच्या नोंदीचा म्हणजे जिवंत सातबारा त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे अतिशय सोपी अशी प्रक्रिया आहे मित्रांनो. बऱ्याच वेळेला काय होतं की गावाकडे जमीन असते, बऱ्या काही लोकांचे वडील वारलेले असतात आणि ते नोकरीसाठी मुंबई, पुणे, नाशिक अशा मोठ्या ठिकाणी असतात आणि त्यांना वेळ नसतो की आपली वारस नोंद करायची राहिलेली आहे, हे जरी त्यांना माहिती असलं तर वेळ नसतो. बऱ्याचशा प्रकरणांमध्ये वारसांमध्येच वाद असतात, क बऱ्याच वेळेला वारस तयार नसतात दुसऱ्याला आपली जमीन देण्यासाठी, किंबहुना काही कोर्ट मॅटर सुरू असतात, महसुली कोर्टामध्ये काही वारसाबाबत त्या ठिकाणी वादविवाद सुरू असतात, तर अशा प्रकरणांमध्ये सातबारा जिवंत होणार नाही. परंतु अंतिम निर्णय जेव्हा लागेल कोर्टाचा, त्या कोर्टाच्या आदेशानुसार त्या ठिकाणी सातबाऱ्यावर त्या कायदेशीर वारसांची नोंदसुद्धा होणार आहे. तर मित्रांनो, याचा काय फायदा होणार मग आपल्याला जिवंत सातबारा झाल्यानंतर? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे कायदेशीर वारस आहेत तर त्यांचीच नोंद सातबाऱ्यावर होईल. दुसरा मुद्दा म्हणजे जे कर्ज प्रकरण असतात, खरेदी विक्री व्यवहार असतात, तर त्याला देखील कोणतीही अडचण येत नाही. त्यानंतर जे अतिवृष्टी अनुदान आहे, दुष्काळी अनुदान आहे, तर असे अनुदान मिळण्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी कोणतीही अडचण येत नाही जर तुम्ही सातबारा जिवंत करून घेतला. आणि चौथी गोष्ट म्हणजे मित्रांनो, आपण खातेदार म्हणून किंवा त्या जमिनीचे मालक म्हणून त्या ठिकाणी लागत असतो. म्हणजे कर्ज मिळणं, खरेदी विक्री व्यवहार असेल, बँकांची प्रकरणं असतील किंवा इतर बाबी असतील, तर त्या ठिकाणी कोणतीही अडचण येत नाही. किंबहुना काही ठिकाणी सातबाऱ्यावर जर मयत व्यक्ती असतील तर जे नकली दस्तावेज तयार करणारे लोक असतात तर त्यांचंसुद्धा फावतं. बऱ्याचदा असे लोक त्या सातबाऱ्यांवर नजर ठेवून असतात की वारसांना एक काही गरज दिसत नाही, वारस येत नाही, तर अशा वेळी चान्सेस असतात काहीतरी नकली दस्तावेज तयार करून ते ताब्यात घेण्याचा प्रयत्न असू शकतो. परंतु मित्रांनो, या ठिकाणी एकच सांगू इच्छितो की दहा मेपर्यंत जी काही शासनाने तुम्हाला मुदत दिलेली आहे तर त्या कालावधीमध्ये तुमचा सातबारा जरूर जरूर जिवंत करून घ्या, जेणेकरून प्रत्येक शेतकरी बांधवाला याचा निश्चितपणे फायदा होईल. आणि जर तुम्हाला काही शंका कुशंका असतील तर निश्चितपणे कमेंट करा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद.